जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचं टायटल पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला असेल, कारण टायटल आहे रेणुका मातेची जात कुठली. आता मुळामध्ये देवी देवतांची जात काढण्याची पाळी येऊच नये हे अगदी खरं, परंतु काही दंतकथा असतात. जसं की श्री तुळजाभवानी मातेबद्दल अशी दंतकथा आहे की नगर शहराच्या जनकोजी तेली यांनी तुळजाभवानी मातेला बालिका स्वरूपामध्ये सिद्ध केलं होतं. त्यांनी तिचा प्रतिपाळ केला होता आणि त्यामुळे जनकोजी तेली यांचीच तेली ही जात तुळजाभवानीला त्या ठिकाणी मानल्या जाते. त्यामुळे बरेच नगरचे स्थानिक भाविक हे तुळजाभवानी देवीला तेल्याची आई किंवा तेली कुळाची आई, थोडक्यामध्ये तेली समाजाची आई म्हणून संबोधतात. परंतु हे संबोधत असताना मी ज्या वेळेला हा व्हिडिओ बनवला होता की तुळजाभवानीची जात तेली आहे का, त्यामध्ये हे सुद्धा मी सांगितलं होतं की देवी देवतांना आपण जातीच्या कक्षेमध्ये बसवू शकत नाही. ज्या ईश्वराने संपूर्ण सृष्टी निर्माण केली तो ईश्वर वर्णरहित आहे, भेदरहित आहे, लिंगरहित आहे. मग जो लिंगरहित, भेदरहित, वर्णरहित आहे अशा ईश्वराला आपण जातीमध्ये कसं बसवणार? परंतु किस्सा काय घडला तोही सांगतो. माझ्याकडे एक विशिष्ट कुळाचे व्यक्ती आले होते, त्यांचं आणि माझं संभाषण सुरू होतं. त्या संभाषणाच्या दरम्यान ते समोरचे व्यक्ती मला म्हटले की सर, माहूरगडची रेणुका माता किंवा XYZ Renuka माता सर्व स्थानावरतीच आहे, सौंदतीलाही रेणुका आहे, माहूरलाही रेणुका आहे. रेणुका माता ही ब्राह्मण जातीची आहे. म्हटलं एक मिनिट, ब्राह्मण जातीची कुलदेवता आहे तुम्हाला असं म्हणायचं का? ते म्हटले नाही, ब्राह्मणांची कुलदेवता ती असेलच, पण देवीची जातच मुळामध्ये ब्राह्मण आहे. म्हटलं तुम्ही कशावरून ठरवलं की रेणुका देवीची जात ही ब्राह्मण आहे? समोरच्या व्यक्तीने सांगितलं की सर, जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका माता हे तुम्हाला मान्य आहे का? म्हटलं हो मान्य आहे. परशुराम भगवानांनी क्षत्रियांचा संहार करून संपूर्ण पृथ्वी ब्राह्मणांना दान दिली होती, हे तुम्हाला मान्य आहे का? म्हटलं ठीक आहे, पुढे बोला. मग ते म्हटले परशुरामाने संपूर्ण पृथ्वी ब्राह्मणांना दान दिली. म्हटलं अहो, परशुरामाने संपूर्ण पृथ्वी ब्राह्मणांना दान दिली असं जरी कथा असली तर त्यावरून देवीची जात ब्राह्मण आहे हे कोणी ठरवलं? ते म्हटले जमदग्नी ऋषी स्वतः ब्राह्मण होते, त्यामुळे त्यांची पत्नीसुद्धा ब्राह्मण झाली, त्यामुळे रेणुका माता ही ब्राह्मण जातीची आहे. मी त्यांना उत्तर दिलं, ते अवाक झाले. तेच उत्तर या ठिकाणी आज मी देतो. आता हे उत्तर देण्याचं कारण असं की जसं त्या व्यक्तींनी त्यांचा तर्क लढवला की जमदग्नी हे ऋषी आहे, ऋषी म्हणजे ब्राह्मण आहे, म्हणून ऋषीची पत्नी म्हणून रेणुका देवी ब्राह्मण.
तर हा समज पूर्णतः चुकीचा आहे. मुळामध्ये बघा, रेणुका माता ही स्वयंभू आहे, अग्निजा प्रगट आहे, म्हणजे ती अग्नीमधून प्रगट झालेली आहे. ज्वाला संभव आहे, ज्वालामधून तिची संभाव्यता निर्माण झालेली आहे. अशीच अग्नी तेजोप्रधान असणारी महासती रेणुका माता ही मूळ माया आहे. मूळ माया म्हणजे संपूर्ण प्रकारची माया जिच्यापासून उगम पावते असं मूळ मायेचा स्रोत म्हणून रेणुका मातेला मूळ माया म्हणण्यात येतं. आणि ही मूळ माया ज्या पीठावरती निवास करते त्या पीठाला मूळपीठ म्हणण्यात येतं. म्हणूनच माहूरगडाला आपण मूळपीठ हा शब्द ऐकतो. ज्या पीठावरती मूळ माया निवास करते त्यामुळे रेणुका देवीला माहूरगडावरती मूळपीठवासिनी असा शब्द आपल्याला अनेक अष्टकांमध्ये आणि आरत्यांमध्ये, मंत्रांमध्ये ऐकायला मिळतो. आता ही रेणुका माता मूळ माया आहे, म्हणजे सर्व माया हिच्या अंतर्गत आहे. तर मग तिची जात कशी? तर मी या ठिकाणी सांगतो, रेणुका मातेला मुळामध्ये जात नाही आणि रेणुका माताच काय, कुठल्याच देवी देवतेला जात नसते. या कथा आपण आपल्या मनोरंजनासाठी जोडलेल्या असतात. हे तर्क कुतर्क आपण निर्माण केलेले असतात. ईश्वराचा अवतार त्या काळामध्ये होतो ज्या काळामध्ये धर्माचा ऱ्हास होतो, अन्याय वाढतं, पापकर्म वाढतं. अन्यायाच्या विरुद्ध लढणे हाच ईश्वराचा धर्म आहे. भक्तांचं संरक्षण करणे हाच ईश्वराचा त्या ठिकाणी असणारा कर्तव्य आहे. त्यामुळे ईश्वराला आपण जातीपातीच्या, धर्माच्या आणि लिंगाच्या भेदामध्ये बांधू शकत नाही. पण तरीसुद्धा ज्या व्यक्तींनी सांगितलं की माझ्याशी बोलताना की बुवा ती जमदग्नी ऋषी ब्राह्मण होते, तर या ठिकाणी मला या मुद्द्याला छेद द्यायचा आहे. जमदग्नी ऋषी मुळामध्ये ब्राह्मण नव्हते, तर ते ऋषी होते. आणि ऋषींना कधीही जात नसते, तर ऋषींना स्वतःचं गोत्र असतं. याच ऋषींची आपण संतान आहोत, म्हणून आपल्यालाही गोत्र लागू पडतं. शांडिल्य असेल, भारद्वाज असेल, त्या ठिकाणी अत्री ऋषी, अत्री गोत्र असेल, कश्यप असेल, ही सर्व गोत्र का निर्माण झाली? या थोर ऋषी मुनींच्या आश्रम परंपरेतून आपले पूर्वज चालत आले, त्यामुळे हे गोत्र आपल्याला सुद्धा लागू पडतं. मुळामध्ये ऋषी कुठलेही एका समाजाचे नव्हते, ते संपूर्ण समाजाचे मिळून एकत्र झालेले होते, ते निर्वाणाकडे पोहोचलेले होते. जसं की महर्षी वाल्मिक हे त्या ठिकाणी कोळी समाजातून येतात, मतंग ऋषी हे मातंग कुळामधून येतात. मग आपण ऋषी मुनींना जातीपातीमध्ये बांधणार कसं? त्या काळामध्ये जातपात हा फॅक्टर तरी अस्तित्वामध्ये पूर्णपणे होता का? आणि रेणुका मातेच्या बाबतीतली आता तुम्हाला गंमत सांगतो. जर कोणी म्हणत असेल की जमदग्नी ऋषी ब्राह्मण होते, मुळात ते ब्राह्मण नव्हते, ते ऋषी होते. ऋषी हे त्या ठिकाणी सर्व ब्राह्मणांपेक्षाही श्रेष्ठ असतात, त्यांना आपण जातीमध्ये पातीमध्ये बांधू शकत नाही. साधू संत आणि ऋषी असं म्हणतात ना की नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ कधीच शोधू नये. मग आपण जमदग्नी ऋषी ब्राह्मण होते असा शोध कधीपासून लावणार?
बघा, जर जमदग्नी ऋषी ब्राह्मण होते असं कोणाचं म्हणणं असेल तर मग दुसरा प्रश्न या ठिकाणी मला निर्माण करावासा वाटतो. जमदग्नी ऋषींची पत्नी म्हणून रेणुका माता ब्राह्मण असं जर कोणी म्हणत असेल तर याच रेणुका मातेला माहूरगडावरती होमाच्या दिवशी बलिदान दिलं जातं. हे बलिदान बकऱ्याचं असतं. माहूरगडावरती देवीच्या गाभाऱ्याचा समोर जो होमकुंड आहे तिथे बोकड कापण्यात येतो दरवर्षी महानवमीला. मग जर देवी ब्राह्मण आहे तर तिच्या होमासमोर बकरा बळी कसं काय दिला जाईल? माहूरगडाच्या पायथ्याशी अनेक जे काही आदिवासी समाज आहे, बंजारा समाज आहे, वंजारी समाज आहे आणि इतर काही गोंड आदिवासी समाजातील त्या ठिकाणचे मूळ निवासी भक्त आहे, ते देवीला मांसाहारी नैवेद्य किंवा बकऱ्या बळीचं बलिदान करतात. गडाच्या पायथ्याला सुद्धा बलिदान होतं. नवमीच्या दिवशी महानवमीचा बलिदान म्हणून बोकड बळी रेणुका मातेच्या समोर होमकुंडापाशी देण्यात येतो. मग देवी जर ब्राह्मण जर असेल तिला बोकड बळी कसा चालेल? दुसरा विषय, रेणुका मातेचे पिता म्हणजेच त्या ठिकाणी असणारे रेणुराजा, रेणुराजाची कन्या. मग आता रेणुराजाची कन्या म्हणजे मुलगी म्हटल्यावरती राजा हा क्षत्रिय वर्णाचा असतो, कारण तो पराक्रमी असतो. मग ही रेणुका माता राजाची मुलगी आहे, त्यामुळे मग ती क्षत्रिय का असू नये? तिला आपण क्षत्रिय म्हटलं पाहिजे. ह्याच रेणुका मातेचा ज्या वेळेला परशुराम भगवानांनी शिरच्छेद केला तिला त्या ठिकाणी मातंगीचं मस्तक बसवण्यात आलं. ही कथा सर्वांना सुपरिचित आहे. म्हणजे मातंग स्त्रीचं मस्तक परशुरामाने स्वतःच्या आईच्या धडाला लावलं आणि रेणुका माता त्या ठिकाणी सजीव झाली. धड त्या ठिकाणी रेणुकेचं आणि मुख मातंगीचं अशी कथा आपण ऐकतो किंवा वाचलेली आहे. मग त्या ठिकाणी देवीला आपण मातंग म्हणजे शूद्र हे कुळ लावावं का? बरं, लिंगायत समाज जो आहे, जो खास करून कर्नाटक प्रांतामध्ये, कन्नड प्रांतामध्ये वास्तव्य करून आहे, तर सौंदती आणि इतर रेणुका देवीच्या क्षेत्रांमध्ये रेणुका मातेला लिंगायत मानण्यात आलेलं आहे. तिच्या गळ्यामध्ये शिवशंकराचं लिंग घालण्यात येतं, बेल घालण्यात येतो, चांदीचा बेल असतो, त्याला लिंग म्हणतात. मग देवीला आपण लिंगायत समजायचं का? आणि रेणुका मातेने स्वतः हातामध्ये परडी घेऊन भिक्षा मागितलेली आहे. ज्या वेळेला महर्षी जमदग्नीने तिला महारोग होण्याचा, कुष्ठरोग होण्याचा श्राप दिला, त्यावेळेला रेणुका माता जंगला वनामध्ये फिरत होती. तिला एकनाथ आणि जोगनाथ हे दोन तपस्वी भेटले. ही कथासुद्धा आपण ऐकली असेल. आणि एकनाथ आणि जोगनाथ या दोन तपस्वींच्या म्हणण्यानुसार रेणुका मातेने पवित्र शिवतीर्थामध्ये स्नान केलं आणि त्या ठिकाणी 5 घरी जोगवा सुद्धा मागितला. म्हणजे जोगवा मागणं म्हणजे भिक्षा मागून उदरनिर्वाह करणे. मग या ठिकाणी भिक्षुकी अर्थात वैश्यवर्ण्याची आपल्याला झलक पाहायला मिळते. मग रेणुका देवीला आपण वैश्य मानावं का? त्यामुळे मी सांगेल, लिंगायत असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, वैश्य असो, सर्व पंथांचीच मी आहे. हा संपूर्ण जगदंबेच्या आयुष्यामधून आणि चरित्रामधून आपल्याला बोध घडतो. त्यामुळे रेणुका देवी ब्राह्मणच आहे, ती मातंगच आहे, ती लिंगायत आहे, ती वैश्य आहे, ती शूद्र आहे, ती क्षत्रिय आहे. अशा वर्णांमध्ये आपण आदिमाया महासती मूळ माया रेणुका मूळपीठ वासिनीला बांधू शकत नाही. त्यामुळे पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया लगे उस जैसा, या म्हणीप्रमाणे आज ब्राह्मण समाज जेव्हा रेणुका देवीची सेवा करतो तेव्हा ब्राह्मण लोक त्या ठिकाणी संपूर्ण सोवळ्यामध्ये देवीची पूजा करतात, तिला ब्रह्मस्वरूपिणी मानतात. क्षत्रिय लोक ज्या वेळेला बोकड बळी देऊन रक्ताचा टिळा रेणुका मातेला अर्पण करतात ते तिला क्षत्रिय कुलवरदायिनी म्हणून बोकड बळी देतात. हातामध्ये परडी घेऊन आराधी लोक जेव्हा रेणुकेच्या नावाने उध उध म्हणून जोगवा मागतात तेव्हा ते वैश्य धर्माचं पालन करतात, म्हणजे स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी जोगवा मागतात. वैश्य काय करत असतो? स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी हालचाल करून धंदा करत असतो किंवा व्यवसाय करत असतो. तसंच त्या ठिकाणी आराधी जोगती भिक्षा मागतात, म्हणजे वैश्य धर्माचं पालन करतात. आणि त्या ठिकाणी मातंगीचं मस्तक लागल्यामुळे पहिला मान मातंग स्त्रीच्या परडीला असं आराधी पंथांमध्ये मानण्यात येतं. म्हणजेच शूद्रवर्णीय किंवा दलितवर्णीय सुद्धा रेणुकेला आपलं उपास्य मानतात. त्यामुळे ह्या कलियुगामध्ये ब्राह्मण काय, वैश्य काय, शूद्र काय आणि क्षत्रिय काय, सर्व वर्ण सारखे आहे. या ठिकाणी कोणी जातीनुसार कर्मानुसार त्या ठिकाणी ओळखल्या जात नाही, तर आपल्या भक्ती मार्गानुसार ओळखल्या जातो. त्याशिवायच काय, आज अनेक दलित समाजातील थोर थोर भक्त आहे की ज्यांचं नाव आज अगदी विद्वानांच्या पंक्तीमध्ये घेतलं जातं. संत चोखामेळा असेल, संत चोखामेळा अजरामर होऊन गेले. जिवंतपणी त्यांना विठुरायाच्या मंदिरामध्ये पंढरपूरमध्ये प्रवेश मिळाला नाही, परंतु मृत्यूनंतर त्यांच्या अस्थींनी त्या ठिकाणी नामदेव पायरीच्या बाजूला स्वतःची जागा घेतली आणि स्वतःची ख्याती अजरामर करून घेतली. कान्होपात्र ही वेश्येची मुलगी, परंतु तिने सुद्धा वृक्षाचं रूप धारण करून पांडुरंगामध्ये स्वतःला सामावून घेतलं. त्यामुळे परमेश्वरासाठी सर्व वर्ण सर्व जाती समान आहे. रेणुका माता ना ब्राह्मण आहे, ना वैश्य आहे, ना शूद्र आहे, ना क्षत्रिय आहे, ती सर्वांचीच आहे. पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया लगे उस जैसा. ज्या स्वरूपात तुम्ही परब्रह्म स्वरूपिणी रेणुका जगदंबेला पाहाल ती त्या त्या स्वरूपामध्ये भक्तांसाठी उभी असते. एवढंच या ठिकाणी सांगेल आणि या विषयाला पूर्ण विराम देईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो.